लाईमलाईटमध्ये जर यायचं असेल, मीडियामध्ये जर यायचं असेल तर मग पवारांना टार्गेट केल्याशिवाय तुम्ही तिथं येऊ शकत नाही. हे आता सगळ्यांना ते माहिती झालंय. मला तर असं वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल तुमचा अनुभव जास्त आहे, मी आता इथे राजकारणात नवीन आहे, त्याच्यामुळं माझ्यावरच जर राजकारण होत असेल तर मला कळेल. पवार साहेबांवर जर कुणी बोललं किंवा अजितदादांवर जर कुणी बोललं तर लगेच सगळे पत्रकार तिथं जातात, त्यांची बाईट घेतात, त्यांना विचारतात, अहो तुम्ही पवारांमध्ये कोणीही असू दे.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणूक, आपण अजितदादांबरोबर युती करणार का संघर्ष करणार?
संघर्ष तर आपण करतोय आणि कुणाबरोबर युती काय, आत्ता मी तुम्हाला सांगितलं की जर दादा भाजप बरोबर असले तर मग तिथं युतीचा प्रश्नच तिथं येत नाही. जर दादांनी भाजप किंवा महायुती जर दादा सोडत असतील तर मग जो काही निर्णय आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, जो काही निर्णय ते घेतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी कशी सुरू केली? अजून काहीच ठरलं नाही, जसं माळेगावचं ठरलं नव्हतं तसं.
नाही, काय माळेगाव हा प्रश्नच वेगळा आहे. तो पक्षाच्या चिन्हावर ती निवडणूक लढवली जात नाही. शेतकऱ्यांनी तो पॅनल उभा केलेला, त्याच्यामुळं पक्षांनी तेव्हा तिथं ते केलं नव्हतं. स्थानिक स्वराज्य संस्था आता सगळे हे आपल्या पक्षाच्या चिन्हावर सगळे निवडणुका लढवले जाणार आहेत. आपण त्याच्यामुळेच आता आपण मागच्या आठवड्यात ताईंच्या नेतृत्वात तिथं मीटिंग घेतले. आपण ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते तिथं बोलवले, शहरातले सगळे कार्यकर्ते आपण तिथं बोलवले आणि पूर्ण ताकदीने आपण आता तयारीला लागलोय. निवडणुका आता येतील 2, 3, 4 महिन्यामध्ये, जेव्हा केव्हा ते जाहीर होतील तेव्हा ते येतील. पण आता आम्ही पूर्ण तयारी करतोय आणि पूर्ण ताकदीने हे सगळे निवडणुका आम्ही लढवणार आहे.
तुमच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका लढवल्या जातात आहे, माळेगावची देखील लढवली जाते. युगेंद्र पवारांचाच कुठेतरी गेम होतोय असं वाटतंय.
आता मला तर असं वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल तुमचा अनुभव जास्त आहे, मी आता इथे राजकारणात नवीन आहे, त्याच्यामुळं माझ्यावरच जर राजकारण होत असेल तर मला कळेल थोडं.
मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झालेला आहे. 2 दिवसापूर्वीच baramati मध्ये एल्गार मोर्चा झाला. यामध्ये पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील यांच्यावर ताशेरे ओढण्यात आले. का जाणून बुजून पवारांना टार्गेट केलं जातं?
अहो, हे काही नवीन नाहीये.
जर आपल्याला पुढं लाईमलाईटमध्ये जर यायचं असेल, मीडियामध्ये जर यायचं असेल, तर मग पवारांना टार्गेट केल्याशिवाय तुम्ही तिथं येऊ शकत नाही. हे आता सगळ्यांना ते माहिती झालंय की पवार साहेबांवर जर कुणी बोललं किंवा अजितदादांवर जर कुणी बोललं तर लगेच सगळे पत्रकार तिथं जातात, त्यांची बाईट घेतात, त्यांना विचारतात, अहो तुम्ही पवारांमध्ये कोणीही असू दे, हे त्यांनाही माहिती आहे. त्याच्यामुळं साहेबांवर ते बोलतात, दादांवर ते बोलतात. साहेबांची दादांची उंची एवढी आता जास्त आहे, त्या असल्या लोकांना उत्तर पण देत नाही, देऊ शकत नाही, देणार पण नाही, त्याच्यामुळे ते बोलतात.
अजितदादांचा सोलापूरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो पाहिलात का? आणि पाहिला असेल तर बघून काय वाटतं?
नाही, ते मी बघितलं, फार काय ते मी खोलात त्याच्या गेलो नाही, पण ते तुम्ही पोलीस ऑफिसरचं बोलत असाल ना, IPSचं. नाही, ते मला काय आता मी ते बोललं, शेवटी तुम्ही मला प्रश्न विचारता, पण मी बोलणं ते मला योग्य वाटत नाही. ते शेवटी ज्येष्ठ आहेत, काका आहेत माझे, मोठे नेते आहेत, पण मला ते आवडत नाही. कुणाला आवडणार, कुणालाही ते आवडत नाही ना. शेवटी IPS officer आहे, एक महिला आहे, तुम्ही काय कसं बोलताय, कशासाठी बोलताय, असं म्हणजे चुकीचंच आहे ना.
राज्याच्या आणि केंद्राच्या केंद्रस्थानी नेहमी पवार कुटुंबीय राहिलेले आहेत आणि सत्तास्थानं आपल्या कुटुंबामध्ये कायम आहेत. अशा परिस्थितीत मराठा आणि ओबीसी जो संघर्ष राज्यामध्ये खूप फोफावलेला आहे किंवा त्याच्यावरती वातावरण जे तापलेलं आहे, ह्याची जबाबदारी पवार कुटुंबीय घेणार का?
का पवार कुटुंबाने काय केलंय?
1994चा जो GR आहे तो पवार साहेबांच्याच काळामध्ये काढला गेला होता, ज्याच्यामध्ये ओबीसी जी सूची आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 जाती समाविष्ट केल्या गेल्या आणि मंडल आयोग लागू सुद्धा पवार साहेबांच्याच काळात झालेला आहे. मग ही जबाबदारी पवार कुटुंबियांचीच नाही का?
नाही, काय ताईंनी, पवार साहेबांनी वेळोवेळी त्यांनी त्याच्यावर भाष्य केलंय, त्याच्यावर ते बोललेत. ताई संसदेत पण त्याच्यावर बोललेत, पवार साहेब पण खाजगीमध्ये त्याच्यावर बोलतात. आपण सगळ्या समाजांसाठी साहेबांनी काही ना काहीतरी निर्णय घेतलेत पूर्वीपासून. साहेब आता 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, 10 वर्ष कृषी शेती मंत्री होते. त्याच्यामुळं 50, 55, 60 वर्षाचा तो जो त्यांचा अनुभव आहे, अनेक त्यांनी तेव्हा तिथं निर्णय घेतलेत, सगळ्या समाजांसाठी त्यांनी काम केलंय सगळ्या. आणि त्याच्यामुळं उद्या काही झालं तरी मग पवार साहेबांनाच आपण हे केलं पाहिजे या मताचा मी नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्याचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.